अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत चार महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुलातने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा चार महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळं झालं, कारण काय?
अरे बाबा, तुम्ही जेवढे उतावीळ झाला होतात भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी बंधू दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादी में अब्दुल्ला का असतो या ठाण्याचा? संबंध काय अब्दुल्लाचा? राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय?
तर काहीतरी त्याच्या आधी कधी विचारलं शरद पवारांबरोबर जायचं विचारलं? शरद पवार साहेबांबरोबर जाऊ का, काँग्रेस बरोबर जाऊ का, तेव्हा बैठका घेतल्या का नगरसेवकांच्या का आमदारांच्या? त्यामुळे ह्या पद्धतीने माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आम्हाला तुम्ही प्रेशराईज करू शकत नाही, आमच्यावर दबाव आणू शकत नाही.
बघा, उद्धव ठाकरे साहेबांनी हा विषय वारंवार घेतलेला आहे. राज ठाकरे यांच्याबरोबरच्या युती संदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भक्कम एकजुटी संदर्भात शिवसेनेची भूमिका ही शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील, शेवटच्या मिनिटापर्यंत. आणि आम्हाला खात्री आहे की मराठी माणसाची भक्कम एकजूट या देशामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद निर्माण करेल. महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले आणि मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले हे आम्ही होऊ देणार नाही. ठाकरे ब्रँड हा या देशातला अत्यंत सुप्रीम ब्रँड आहे. एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, अमित शहा असतील, कोणालाही या ब्रँडला डॅमेज करता येणार नाही.
मुळात आहे ना, भरपूर विषय आहेत राज्यामध्ये ज्याच्यावर आवाज उठवणं आवश्यक आहे, ज्याच्यावर मला तर वाटतं युतीमध्येच काही लोक अडकलेले आहेत. आम्ही युतीच्या बाहेरच्या महाराष्ट्राचा विचार करतोय, राजकीय जो परिभाग आहे त्याच्या बाहेर जाऊन विचार करतोय. आणि आम्हाला असं वाटतं सध्या आम्ही कोणाबरोबर युती करणार किंवा कोणाबरोबर आघाडी करणार ह्याच्यापेक्षा महत्त्वाचा विषय राज्यामध्ये ज्या पद्धतीची हिंदी सक्ती आहे त्याला विरोध करणं आहे आणि त्यासाठी आम्ही उतरलेलो आहोत रस्त्यावर आणि सध्या आमचा फोकस तिकडे आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला योग्य तो निर्णय ते घेतील, पण रोज उठून सकारात्मक आहे आता
येतील ना सगळे, सगळे येतील. आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकाव्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना. बाकी काय, मराठी माणसं एकत्र येत आहेत की अमित शहा आणि मोदींना आणि फडणवीसांना नको आहे. त्याच्यामुळेच तर काल त्या मेंढ्यांचा तळतळाट, जळजळाट, तिळपापड सुरू होता. अरे बाबा, परत सांगतो, आमचा आम्ही बघू. तुम्हाला तुमच्या पक्षाला जर चाटायला बूट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू.
नाही, पण राऊत साहेब, असं होतंय का की राज ठाकरे उद्धव ठाकरे या प्रकरणात उद्धव ठाकरे सतत सकारात्मक भूमिका मांडता आहे युती संदर्भात, पण पण राज ठाकरे किंवा मनसे त्यावर काही फारसा सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही. उद्धव ठाकरेंचं हे एकतर्फी प्रेम आहे का?
असं तुम्हाला असं तुम्हाला असं तुम्हाला कोणी सांगितलं सकारात्मक प्रतिसाद नाही, तो एकतर्फी प्रेम आहे का? हा हा काय मोगले आझम सिनेमा नाही ना. या राजकीय घडामोडी आहेत, त्याच्यामध्ये मुंबईचं आणि महाराष्ट्राचं भविष्य पणाला लागलेलं आहे. मराठी माणसाच्या अस्मितेचा, एकजुटीचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे उद्धवजी असतील किंवा राज ठाकरेजी असतील, व्यवस्थित सगळे समंजसपणाने काम करतात.
राऊत साहेब, फडणवीस कालच्या शिवसेना युबीटीच्या वर्धापन दिनावर असं म्हणतात की आम्ही बोलबच्चन लोकांना उत्तर देत नाही, तर चंद्रकांत पाटील असं म्हणतात की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन असा काय फरक पडेल?
हे फड हे फडणवीसांना विचारा ना, काय फरक पडेल ते त्यांना विचारा.
आणि चंद्रकांत
फडणवीस किंवा भाजपची जी तडफड सुरू आहे दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून, ती का ती का? चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत राज ठाकरे यांची मदत घेतलेली आहे त्यांच्या राजकारणासाठी. ती काय त्यांची ताकद नाही म्हणून घेतली का? एकदा स्पष्ट करावं.
पाटील.
आज संजय राऊत यांची तोफ पुन्हा धडाडली. राज्यात सध्या दोन दिवसापासून बोल बच्चन हा जणू परवलीचा शब्द झाला आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना बोल बच्चन म्हणून हेरण्याचा प्रयत्न करताय. बोल बच्चनाची महामंडळ, महामंडलेश्वर, अध्यक्ष, ज्युनियर बोल बच्चन असे नामांकन सुद्धा करून झाले आहे. आज राऊतांनी या बोल बच्चन गिरीवरून तुफान फटकेबाजी केली. त्यांच्या रोखठोकचा सामना आता सत्ताधाऱ्यांना करावा लागणार आहे. पण राऊत इतक्यावर थांबले नाही. त्यांनी राज्यात दोनच समविचारी पक्ष असल्याचा दावा करून महाविकास आघाडीच्या भवित्यावरच मोठे प्रश्न उभं केले आहे. त्यांच्या विधानाने राजकीय गदारोळात एकच गोंधळाची भर पडली इतके नक्की. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी खरी शिवसेना ही कोणाची आहे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिले आहे असे वक्तव्य केले होते. त्याचा राऊतांनी आज समाचार घेतला. शहाचे वक्तव्य हे महाराष्ट्राच्या अस्मितेची खपली काढण्यासारखे आहे. शिंदे गट हा अमित शहाच्या मालकीचा आहे. अमित शहाकडे गांभीर्याने अमित शहांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही, त्यांना निराशा आल्याचा दावा राऊतांनी केला आहे. बोल बच्चन डायलॉगवरून राऊतांनी जोरदार फटकेबाजी केली. अमित शहांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही, त्यांना निराशा आल्याचा दावा राऊतांनी केला आहे. बोल बच्चन डायलॉगवरून राऊतांनी जोरदार फटकेबाजी केली. बोल बच्चनगिरीची ही प्रेरणा पंतप्रधान मोदी यांच्याकडून मिळाल्याचा चिमटा त्यांनी काढला. आम्ही सुद्धा काही वर्ष त्यांच्यासोबत युतीत होतो, त्यामुळे तो गुण लागला असावा असा टोला त्यांनी लगावला. तर मोदी हे जागतिक बोलबच्चन महामंडळाचे अध्यक्ष असल्याचा शेर मारला. इतकेच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ज्युनियर बोलबच्चन असल्याचा चिमटा काढला. त्यांना अजून बोलबच्चनपणा जमत नाही, ते उघडे पडतात असा सनसनीत टोला त्यांनी लगावला. राऊतांनी आज फ्रंट फुटवर येत तुफान चौकार षटकार टोलावले. दरम्यान संजय राऊत यांनी आज राज्यात दोनच समविचारी पक्ष असल्याचा दावा करून सर्वांच्या भोया उंचावल्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीकडे संकेत करत त्यांनी शिवसेना युतीसाठी सकारात्मक असल्याचा दावा केला. शिवसेनेची मानसिकता आणि भूमिका स्पष्ट आहे. मराठी माणसाची एकजुटता व्हावी असे उद्धव ठाकरे यांना वाटते असे ते म्हणाले. या एकजुटीसाठी प्रयत्न करत असल्याचे संकेत त्यांनी दिले. पण या भूमिकेमुळे महाविकास आघाडीचे भवितव्य काय असा सवाल करण्यात येत आहे.